Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू, महेश यांना त्रिदेव म्हटले जाते. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला. 2024 मध्ये दत्तात्रेय जयंती शनिवारी म्हणजेच 14 डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून datta jayanti भक्तिभावाने साजरी केली जाते. या दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या बालस्वरूपाची पूजाही केली जाते. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात 24 गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या 24 गुरूंमध्ये मनुष्यासोबत विविध पशु पक्षी यांचा सुद्धा सहभाग होता. असे मानले जाते की जो भक्त हे व्रत करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, तसेच भगवान दत्तात्रेयांची आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतील. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवारी 14 डिसेंबर रोजी दुपारी 4:58 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 15 डिसेंबरला दुपारी 2:31 समाप्त होणार आहे. आणि उदयतिथीनुसार datta jayanti ही 14 डिसेंबरला साजरी केली जाणार आहे. पण पौर्णिमा ही 2 दिवसामध्ये विभागली असल्यामुळे आपल्याला पूजा, सेवा तसेच उपाय हे दोन्ही दिवस करता येणार आहेत. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण घरामध्ये चुकूनही या 2 प्रकारच्या भाज्या आपल्याला बनवायच्या नाही आहेत. जर कळत नकळत आपल्याकडे ह्या भाज्या बनवल्या गेल्या, त्याचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या रुष्ट होईल आणि आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतानुसार दत्तात्रेयसह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. असं केल्याने धनसंपत्तीत वाढ होते. दत्तात्रेयांचा मंत्र जप केल्याने पुण्य लाभतं. margshirsh pornima हिंदू धर्मात विशेष मानली जाते. margshirsh pornima ही वर्षातील शेवटची पौर्णिमा आहे. या पौर्णिमेला गंगाजल घालून स्नान करणे तसेच त्यानंतर दान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यासोबतच माता लक्ष्मीची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं.
धार्मिक मान्यतानुसार पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा केल्याने चंद्रदोषापासून मुक्ती मिळते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणूनच आपल्याला datta jayanti तसेच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आपल्याला अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. तुम्हाला शक्य असेल तर पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. तसेच आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच दत्तगुरूंची पूजाही करून घ्यायची. तसेच आपल्याला सकाळीच काही छोटे छोटे उपायसुद्धा करायचे आहेत. आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर थोड्याशा पाण्यामध्ये हळद टाकून ते पाणी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर शिंपडायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये येणारी जी पण नकारात्मकता आहे ती दूर होते. तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आवर्जून हळदीचं लेपन हे करायचं आहे. उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. तसेच मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरणसुद्धा लावायचं आहे. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला सकाळीच करायचे. तसेच आपल्याला आपल्या घराची फरशी जी आहे ती स्वच्छ पुसायची. पुसताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं खडे मीठ, थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपल्या फरशीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे जाळे जळमटे नसावे ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते, दोष नसते, त्याच घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते. तसेच या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीची सुद्धा पूजाही करायची, कारण या दिवशी अन्नपूर्णा जयंती सुद्धा आहे. म्हणून आपल्याला अन्नपूर्णा मातेला जलाभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तिची विधिवत पूजाही करून घ्यायची. तसेच जर तुमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात. त्याचबरोबर दत्तगुरूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तुम्हाला फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करून विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. जलाभिषेक करून झाल्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्यांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायचे आहेत. या दिवशी आवर्जून आपल्याला घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तर आता आपण जाणून घेऊया की दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला कोणत्या भाज्यांचं सेवन हे करायचं नाही. तर आपल्याला सर्वात पहिली आणि मुख्य गोष्ट म्हणजे चुकूनही आपल्याला मांसाहार हा करायचा नाही. कोणत्याही प्रकारचं मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवन हे करायचं नाही आहे. तसेच आपल्याला कांदा आणि लसूणचं सेवनसुद्धा करायचं नाही, कारण कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतं. तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला चुकूनही कांदा आणि लसूणचं सेवन हे करायचं नाही. तसेच या दिवशी दुधी भोपळ्याचं सेवनसुद्धा केलं जात नाही. तसेच पौर्णिमेच्या दिवशी रात्री दह्याचं सेवनसुद्धा करायचं नाही. जर कळत नकळत तुमच्याकडनं दह्याचं सेवन केलं गेलं तर धनाची हानी होण्याची शक्यता असते. तसेच या दिवशी कोणालाही चुकूनही दही किंवा दूध आपल्याला द्यायचं नाही. कोणी कितीही आग्रह केला, मागितलं तरी आपल्याला अजिबात द्यायचं नाही. तसेच आपल्या घरामध्ये काही वस्तू असतात ज्या लक्ष्मी स्वरूप असतात, जसं की मीठ आहे, साखर आहे, तांदूळ आहे. ह्या वस्तूसुद्धा आपल्याकडे कोणी कितीही आग्रह केला, मागितल्या तरीसुद्धा आपल्याला चुकूनही द्यायच्या नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या वस्तू दिल्या गेल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या रुष्ट होते आणि ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये गरिबीही येऊ शकते. तसेच या दिवशी चुकूनही आपल्याला कोणी पांढरी मिठाई दिली तर खायची नाही. प्रसाद सांगितला किंवा काही सांगितलं तर त्यांच्यासमोर घ्या, पण नंतर ती टाकून द्या. कारण बऱ्याचदा जे आहे पांढऱ्या वस्तूमध्ये जी वाईट लोकं असतात ती तंत्रक्रिया करण्याची शक्यता असते. त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. तसेच या दिवशी चुकूनही आपल्याला वांग्याचं सेवनसुद्धा करायचं नाही, कारण वांगंसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतं. तर ह्या काही भाज्या आहेत, तसेच ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी टाळायच्यात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाचंही अकल्याण झालं नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.